नमस्कार, Havaman Andaj या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. आता रात्रीसाठी एक मोठा अलर्ट जारी झालेला आहे. राज्यात पावसाची शक्यता आहे. आज पाहायला गेलं तर खूप ठिकाणी मुसळधार पाऊस झाल्याचं आपल्याला पाहायला मिळालेलं आहे. त्यासाठी एक व्हॉट्सॲप ग्रुप आहे, तेही जॉईन करा. डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, खालील टायटलवरती क्लिक करून तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये तुम्ही जाऊ शकता, कारण की त्या ग्रुपवरती लगेच तुम्हाला हवामानाचे अपडेट संपूर्ण पाहायला मिळत असते. कुठे पाऊस चालू आहे तेही लाईव्ह पाहायला मिळत असतं. सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा. खूप सारे जण व्हिडिओ पाहतात परंतु सबस्क्राईब करत नाहीत. सबस्क्राईब केलं की अपडेट पाहायला मिळतील. सध्या पाहायला गेलं तर आता रात्रीसाठी जे आहे ते विदर्भात आता पाहूया. सुरुवातीला विदर्भामधील आपल्याला भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, नागपूर या ठिकाणी जे आहे ती पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळू शकते. त्याच प्रकारची स्थिती राहिलेल्या विदर्भातील भागामध्ये देखील आपल्याला पाहायला मिळणार आहे. तुरळक ठिकाणी पाऊस आपल्याला रात्री पाहायला मिळू शकतो. काही ठिकाणी गारपिटीची शक्यता आहे. मराठवाड्यातही त्याच प्रकारची शक्यता आपल्याला पाहायला मिळू शकते. त्यामुळे शेतकऱ्यांनी सतर्कता बाळगावी. ज्यांनी अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब नक्की करावे, कारण की या चॅनलवरती हवामानाचे अपडेट तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळत असते. धन्यवाद.